हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, जय शिवराय मित्रांनो. मी मनोज, आपल्या Khedyatle Yede चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आज आहे आपल्या डेली चॅलेंजिंग व्हिडिओचा 11वा दिवस, कारण की आपण 30 दिवसाचा हा चॅलेंज घेतला आहे. तर बाकी दिवसांना तर तुम्ही खूप सारा प्रेम आणि सपोर्ट केला, यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद. आज आहे आपला डे 11. तर 11व्या दिवसाची सुरुवात होते, म्हणजे आज आहे मका काढणं आहे वावरात. तर मका काढण्यासाठी जात आहे, तिकडनं हार्वेस्टेड राहत आहे. आम्ही फट वगैरे घिसन जात आहे आता घरून. तर लखनानं मी जातोय वावरात, फटनं ते घिसन, पाण्याची कॅन ते घेणं पडेल इकडनं सर्व. ओ पानी की कॅन है देखो, 5 लीटर वाली वाले या आधी या सामने.
इधर चलना,
हाँ ना, बाग में से जाएगा
इधर चल
फिर से. हाँ ना, चलना तू
फुल खतरनाक डायरेक्ट.
ले ये रखता डब्बा डब्बा चल.
ते
वस ना वस तर लय डेंजर पडला रे. पाण्याची कॅन घेतली आता. तिकडच्या साईडच्या बागामध्ये पाणी चालू आहे ना, तिकडनं पाणी भरी घेऊ आता आम्ही.
झेंडूचे.
झेंडूचे फुलं केवढे लागले डायरेक्ट. पाणी पण भरी घेता, म्हणजे ते जर का त्यांनी पाणी नाही आणलं तर मग कसं एवढं लांब येणं पडतं, मग मलाच पायाबाई राहते ते. इकडून जाय घरून पाणी आणते आणि त्याच्यापेक्षा मीच तयारी करीत आणि ठेवतो सर्व, मलाच टेन्शन राहत नाही मग आता. चला मग, पाणी सोडलंय ना, आता पाणी भरायसाठी आले इकडे, कारण की तिकडे पाणी नाही. तो पण समजते नाही चला धार में पुरं धार में वाटत पण नाही. बघा आले आता ते फोन रे, आता तिकडे काढतो, तिकडे जायचं आहे. एक ट्रॅक्टर सांगितलंय,
टाली नाही लागे ना.
ट्रॉली पण हरी ना.
क्या ओ म्हणजे तारे.
हाव पोंढरी लागायला जागा नाही आता. हे पूर्ण बिस्कुट पडणार आहे ना, ते डायरेक्टली पुरी गावावर येणार आहे, नाईला जाता.
इतके मोठे आडा मा बाकी जाणे का होते.
झाला आता पूर्ण मका काढून. आता जात आहे मार्केटला, मार्केटला घेऊन जात आहे आता.
तुम्ही बी चपला आहे रस्ता. अरे आहे
डब्बा आहे काय?
माका तर कितल्या घेते असे माकू हा बी सगळं करी की मामध्ये गेला जोर आहे म्हटलं त्यामध्ये जोर आहे तर बाकी माकू माकी माकी हे करी गे तू.
कोण के असं? आता जात आहे मार्केटला, घेऊन जात आहे मका.
आपल्याला कोण लगा ते
पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. सर्व आपल्या कंटिन्यू या पूर्ण ब्लॉगमध्ये दिसेल. दलित मयूर लखन, दलित लखन. आता आलाय ते मार्केट, म्हणजे तोल काटा, धरम काटा. हे इकडे नाही बे, व्यापारी घे. तिकडे वजन केलं जाईल. ट्रॅक्टर लावला आता तिकडे वजन करू भरलेल्या ट्रॅक्टरचं पण आणि खाली ट्रॅक्टरचं पण. मग त्यामध्ये खाली ट्रॅक्टरचं मायनस करू. पूर्ण मक्काचा स्टॉक आहे डायरेक्ट. चिक्कू को झाड है बे वो.
आता डायरेक्टली इकडे बसून नाही का, मला तर झाला असेल मक्याचं ट्रॅक्टर ते तिकडे लावलं आहे, ते तिकडे लावलं आहे. एक पण व्यापारी नाही आहे डायरेक्ट. बरोबर मला इकडे बसून डायरेक्ट 1 ते 2 तास झाला आहे. आता इकडे बसलाय केव्हाचा. मयूर पण आहे, माझे पप्पा ते तिकडे ट्रॅक्टरवरती बसले सर्व. 1 ते 2 तास झाला आहे, एक पण व्यापारी आला नाही सकाळपासून आणि ते मक्याच्या नादी लागले आम्ही. आता ट्रॅक्टर मोजून घेतलंय, ट्रॅक्टर मोजलेलं आहे, ते भरलेलं ट्रॅक्टर उपसायला चाललं आहे. आता खाली ट्रॅक्टरचं वजन करायचं आहे. हे भरलेल्या ट्रॅक्टरची वजन झाली, आता खाली ट्रॅक्टरचं वजन येतील ते आता खाली करून येत आहे. खाली ट्रॅक्टरचं वजन झालं की मग मायनस करावं लागतं. आता तर दिवसभर तर एवढं काम पडलंय डायरेक्ट की त्याने एवढं डोकं दुखतंय, भयंकर असं डोकं दुखतंय पूर्ण. कारण की दिवसभर तिकडे भुकेले, 2 वाजता तर जेवण करायला आले घरी. आता मग त्या टायमामुळे नाही का पूर्ण डोकं ना ते पूर्ण काम पटून गेलं डायरेक्ट ते मक्यामुळे. आता आला आहे संध्याकाळी, मम्मीने सांगितलं आहे की आज करायचं आहे वांग्याचं भरीत, म्हणजे हप्त्यातून 1-2 दिवस तर असतंच आमच्याकडे. तर त्यासाठी घ्यायला आला आहे कोथिंबीर आणि कांद्याची पात घ्यायला आला आहे इकडे वावरात. हे पहा अशी लावली ही कांद्याची पात, पण तिकडच्या शेतात तिकडे पुढे जाऊन बघतो तिकडे चांगली आहे. हे पहा इकडे एकदम भारी अशी कांद्याची पात झाली इकडे. हे कांद्याची पात म्हणजे घरापुरती तर करणे मस्त पुरून जाते एकदम भारी. अरे भाई ये कोण इकडे बे?
कुत्रा नाही फिरेला
नाही बे ससार त्याने
ससा.
आपल्याकडे सर्व मस्त ताजं भेटतं डायरेक्ट एकदम भारी. फक्त की एवढं आहे की घरापासून एवढं चालत येणं पडतं, इकडे शेतात येणं पडतं, शेतात सर्व भेटून जातं मग. बस ना पॉज कर नका. हे बघा कोथिंबीर आता बऱ्यापैकी बघून बघून तोडली आहे, म्हणजे एकदम चांगलीवाली बघून तोडली मी. थोडं फुल्लर आलाय पण त्याचा टेस्ट वेगळाच लागतो. मग फुल्लर पण आला तर टेस्ट एकदम भारी लागतो, कारण की असे पण आपण धने खाता. कांद्याची पात पण तोडून घेतली, कोथिंबीर पण. आता एखादी मुडा बघतो.
मुला क्यों का देखो देख मने
यो गो
देखियो मैंने तो
नाही, यो ऊपर यो झाडावाला आहे.
सरळ ताण. बास. तुटला तो. पाय, तून केवढा तोडला त्याला खाले. सरळ ताणना पडतो त्याला. जाऊ दे, राहू दे. एक पण गैरा झाला. मुळा पण तोडला. मग नाही ते पण का करते रे दे. एक मुळा, कोथिंबीर आणि कांद्याची पात. भरीत आहे आज, तर भरीतसाठी स्पेशल, हे स्पेशल लागणारे वस्तू आहे. माझी मम्मीने का वांगे भुजायची तयारी करते. हे वांगेने ते आणून ठेवले. मी कोथिंबीर, कांद्याची पात आणि मुळा घेऊन आला शेतातून. तर आता तुम्ही पण इथपर्यंत व्हिडिओ बघतच आले तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्याप्रमाणे 30 दिवसाच्या चॅलेंजला तुम्ही सर्व सपोर्ट करताय तर आजच्या आपल्या व्हिडिओला पण सपोर्ट करा. शेवटपर्यंत बघत आले यात तुमचं मनापासून धन्यवाद करतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.